सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना आजच्या गुरुपौर्णिमेच्या गुरुपूजेच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि एका चांगल्या दिवशी आज सगळ्या चांगल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांबरोबर भेटण्याची संधी मला मिळाली, याबद्दल मी सुरुवातीला सगळ्या जिल्हा काँग्रेसचे, रत्नागिरी काँग्रेसचे आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपल्या जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अविनाश लाडजी, आदरणीय आमच्या जिल्हा महिला काँग्रेसचे अध्यक्ष विभावरी जाधव, आदरणीय आमचे प्रदेश सरचिटणीस रुपाली सावंत, आमच्या अश्विनी आगासे मॅडम, आदरणीय या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपले तालुक्याचे अध्यक्ष म्हणजे दोन या सगळ्या इथं उपस्थित झालेले युवक काँग्रेसचे नेते, आमचे मागासवर्गीय सेलचे नेते, सगळे युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, सगळ्या यांची सगळी नेते मंडळी उपस्थित, या भर पावसात मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले माझे सगळे काँग्रेसचे युवक मित्र, माझे वडीलधारी मंडळी आणि माता बहिणी, खरं तर अविनाशने आता जी काही भूमिका मांडली ती आपल्या सगळ्यांसाठी महत्वाची. कोकण हा जो भाग आहे हा काँग्रेसचाच बालेकिल्ला असलेला भाग आहे. आपले जुने जाणते नेते त्या काळात त्यांनी मोठ्या प्रयत्नाने, परिकष्टाने हा कोकण काँग्रेससाठी सांभाळून ठेवलेला होता. पण याला काही विचाराची नाही, नेतृत्वाची उतरती कळा लागली. आजही मी विचाराचा शब्द याच्यासाठी म्हटला, ऐकू येतं तिकडे सगळ्यांना, विचाराची नाही नेतृत्वाचं उतरती कळा लागली आणि त्याच्यामुळे आपला कोकणामध्ये काँग्रेस मागं पडत आहे. आजही कोकणामध्ये अनेक गावातल्या ग्रामपंचायती ह्या काँग्रेसच्या आहेत. अनेक गावामध्ये आजही काँग्रेसला मानणारी लोक आहेत. म्हणजे मी पाहतो त्यावेळेसही काही गावात जेव्हा आम्ही गेलो की आम्ही तर काँग्रेसचेच आहोत, आमच्या गावातली ग्रामपंचायत सुद्धा ही काँग्रेसची आहे. मी मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेलो होतो आणि आपल्या जे वार्षिक उत्सव असतो देवीचं नागेवाडीला, तर तिथं गेलो तर तिथली ग्रामपंचायत ती काँग्रेसची. हे सांगायचं तात्पर्य असं की प्रत्येक गावात या कोकणामध्ये काँग्रेसला मानणारा वर्ग आहे. म्हणजे काय हवेत बोलत नाही, मी जे जवळून पाहिलं त्या सगळ्या गोष्टींची भूमिका मी या ठिकाणी मांडली पाहिजे. नेते असतील त्या नेत्यांना अजूनही विश्वास नाही की आपण लढू शकतो, लोक आपल्या मागं उभं राहू शकतात. हा लोकांमध्ये आपल्या नेतृत्वामध्ये विश्वास आहे. मी अनेकदा सांगितलं की तुम्ही लोकांमध्ये जा, लोकांच्या सुखदुःखात सामील व्हा. कोणी किती पैसेवाले आपल्या विरोधात असतील, किती गुंडाइझमवाले लोक असतील, तरी काँग्रेसच्या विचाराने आपण या ठिकाणी विजय प्राप्त करू शकतो. आणि कोकणामध्ये लोकांना काँग्रेस हवी आहे. फक्त आपल्याला आपला कॉन्फिडन्स घेऊन लोकांपर्यंत जाणं हेच आपली काळाची गरज आहे. आत्ताच आपण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये एक प्रयत्न केला आणि मला विश्वास होता की गेल्या वर्षा वर्षा वर्षभरापासून आपण मतदानाचं रजिस्ट्रेशन करायला निघालो, कारण की ग्रॅज्युएट मतदारसंघ आपल्याला मतदान रजिस्ट्रेशन करावं लागतं. एक वर्ष आपण त्या मतदानाच्या रजिस्ट्रेशनसाठी प्रयत्न करतोय. तालुका पातळीवर, ब्लॉक लेवलवर काम झालं. मी सातत्याने त्याचा आढावा घेत होतो. सत्तर हजार मतं आपण रजिस्ट्रेशन कोकणामध्ये केले आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाने सुद्धा काही मतं रजिस्ट्रेशन केली. आणि मला अपेक्षित होतं की यावेळेस कुठल्याही परिस्थितीत ही जेव्हा आपण भांडण करून ही जागा आपल्या ताब्यात घेतली ती जागा आपण जिंकू असा विश्वास माझ्या मनात होता. योगायोगानं लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल आले आणि लोकसभेच्या निकालाच्या आपल्या या ग्रॅज्युएट मतदारसंघाच्या निवडणुका लागल्या आणि मला वेळ देता आला नाही तर मी तिकीट जाहीर करण्याच्या पहिले जवळपास सगळ्या प्रमुख कोकणाच्या नेत्यांना बोलवून, नाहीतर वेळ आला तर ठाण्याला एक मोठी मिटिंग लावून आपल्या सगळ्यांना बोलवून त्या ठिकाणी आपल्याला कुठल्या रणनीतीच्या आधारावर ही निवडणूक जिंकता येईल असा प्रयत्न करायचा माझ्या मनात होता, पण वेळेच्या अभावानं मी तो प्रयत्न करू शकलो नाही. आणि त्याच्यामुळे आपले रमेश कीर साहेबांना आपण उमेदवारी दिल्यानंतर त्या उमेदवारीला ज्या पद्धतीने आपल्याला प्रतिसाद मिळायला पाहिजे होता तो मिळू शकला नाही. मोठ्या मताने आपण हारलो. मला असं वाटतं की तो कोणामुळे हारलो, काय हारलो, त्याच्यातलं आता चिंतन करायचं कारण नाही. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला रणनीतीच्या आधारावर हे निवडणूक आपल्याला लढावी लागणार. मग राजापूरची असेल, काही लोकांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणच्या जागा मागितल्या, काही म्हणतात आम्हाला चिपळूणची जागा पाहिजे, काही लोक रत्नागिरीची जागा पाहिजे, अशी पद्धतीचा प्रत्येक जण आपली आपली बाजू मांडतात. माझं आपल्याला एकच म्हणणं आहे की जागा लढायच्या असतील तर त्या जिंकायसाठी लढायच्या. जागा फक्त लढायच्या म्हणून लढायच्या असं नाही. तुमची हिंमत असेल, तुमची संघटना त्या ठिकाणी असेल, बूथ लेवलची बांधणी असेल, तुमचे बीएलओ तयार असतील, प्रभाग तयार केले असतील, मंडळ तयार केले असतील, तर मग आपल्याला निवडणूक लढावी लागेल. काही लोकांच्या भावना अशा असतात की मी म्हणजे पक्ष, मी म्हणजे पक्ष नसतो, आपण मिळून सगळेजण मिळून पक्ष असतो, हे डोक्यात ठेवलं पाहिजे. जेव्हा प्रदेश अध्यक्ष इथं येतात, मी खरं तर गेले तीस वर्षापासून नाणीजला येतो आहे, तीस वर्ष झाले त्याला पूर्ण. आणि या तीस वर्षामध्ये मी संघटनेत ज्यावेळेस नव्हतो तर तेव्हा संघटनेला सांगायची गरज नाही, पण आता मला इकडे यायचं झालं तर संघटनेला सांगून यावं लागतं. आल्यानंतर जिल्हाध्यक्षांनी प्रोग्राम ठेवला तर त्याच्यामध्ये कोणी टीका करायची गरज नाही. आपल्या पक्षाचे प्रमुख आले, आपलं काम आहे व्हॉट्सअपवर नाही खेळायचं, आपलं काम आहे की जास्तीत जास्त लोक घेऊन त्या कार्यक्रमात सामील झालं पाहिजे. तो तो पक्षाचा कार्यकर्ता, तो व्हॉट्सअपवरच आपला व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी चालवत बसेल आणि पक्षाच्या बद्दलच चुकीची अफवा टाकत असेल तर त्याला पक्षाचा कार्यकर्ता म्हणणार म्हणता येणार नाही, तो धारीतला शुक्र म्हणावा लागेल. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या सोबत आता इथं बसलेली सगळी लोक जी आहेत ही काही कोणी कोणी जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिकेचे सदस्य बनणारे लोक, पण विचारानं काँग्रेस सोबत आहे, काँग्रेस सत्तेत आली तर आमचं सगळ्यांचं भलं होईल, हा विचार करून इथं लोक आले. नेत्यांनी आपल्यापेक्षा आपल्या पद्धतीनं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी चालवण्यापेक्षा काँग्रेसच्या जनतेच्या डोक्यामध्ये काय आहे त्यांच्या विचाराप्रमाणे आपण चाललं पाहिजे, तरच तुम्ही नेते होऊ शकाल. अन्यथा लोकांच्या भावना, जनभावना या लक्षात न ठेवता मीच मोठा आहे असं म्हणण्याचं कुठेही कारण कोणी ठेवायचं कारण नाही. मला कुठल्याही परिस्थितीत यावेळेस ज्या काही जागा आपण यावेळेस लढू कोकणामध्ये, त्या जागा आपल्याला जिंकायची आहे. मी स्वतः प्रचारामध्ये येणार आणि त्याच्यामुळे अनेक मुद्दे आहेत. कोकणाच्या विकासाचे प्रश्न आहेत. आज कोकणाला भकास करण्याचं काम सुरू झालेलं आहे. विकास कोकणाचा नाही, विकास महायुतीमध्ये बसलेल्या भ्रष्टाचारी नेत्यांचा विकास होत आहे, कोकणाचा विकास नाही, कोकणाच्या जनतेचा विकास होत नाही. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये कोकणातलं हे निसर्गरम्य वातावरण राहणार की नाही राहणार, आमचं कोकण जे निसर्गाचं ज्याला सानिध्य सातत्यानं लाभलेलं आहे ते सगळं या ठिकाणातून गायब करण्याचा प्रयत्न जो सुरू झालेला आहे, जो मार्ग आता जो काय तयार करण्याचं काम जे सुरू झालेलं आहे, त्याला कुठला मार्ग म्हणतात ते? जो आपल्या कोल्हापूरकडून चालला तो राजमार्ग कोणता चालला नाही, हा शक्तीपीठ. हा शक्तीपीठ मार्ग जो आहे, हा शक्तीपीठ मार्ग जो आहे हा कोकणाला लुटायचं, इथला निसर्ग, इथलं खनिज हे लुटायचं एक शक्तीपीठ तयार करायचं. आणि त्याच्यामुळे कोल्हापूरचे आपले खासदार छत्रपती आपले शाहू महाराज यांनी त्याचा विरोध केलेला. सांगायचं तात्पर्य की आज शक्तीपीठ अशा पद्धतीची नावं देऊन विकास रस्त्याचा नाही यांचा स्वतःचा केला जातोय आणि त्याच्या माध्यमातून आपला निसर्गही लुटायचा, आपल्या लोकांना बेरोजगारी करायचं आणि आपल्याला उद्ध्वस्त करायचं असा एक प्लॅन हे लोक करतात. जसं बारसूमध्ये मी स्वतः तिथं आलो त्यावेळेस पाहिलं की तिथल्या लोकांचा विरोध आहे, पण ज्यांनी बाहेरून जमिनी घेतल्या त्या बाहेरच्या लोकांना जमिनी घेतल्या त्यांना आता तिथं बारसू झालं तर त्यांना पैसे जास्त मिळतील, स्थानिकांना मिळणार नाही. तुम्हाला स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन आपण सांगितली पहिली भूमिका करायला कोणाचा विरोध नाही, विकासाचा कोणाचा विरोध राहू शकत नाही, पण स्थानिक लोकांना विश्वासात घेऊनच आपण हे सगळं केलं पाहिजे, ही भूमिका आपली आहे. आपण पाहिलं की कोल्हापूरमध्ये मुस्लिम आणि हिंदूवाद निर्माण करण्याचं काम सुरू झालं.
त्या गडावर अतिक्रमणाच्या नावाने प्रशासनाने अतिक्रमण काढायचं ते महसूल विभागाचं, पोलीसवाल्यांचं काम आहे, पण गुंडाईझम लोक पाठवायची आणि मुसलमानांचे सगळे घरं पाडून टाकायचे आणि हिंदू मुसलमान वाद करायचा. आज कोकणामध्ये आपण हिंदू मुसलमान याचा भेदभावच कळत नाही. हिंदू आणि मुसलमान लोक एकत्रित राहतात. मी अनेक इथल्या मंदिरांमध्ये गेलो कोकणातल्या, तर त्या मंदिरामध्ये अनेक मुस्लिम लोक त्या मंदिरामध्ये त्यांचं योगदान आहे. आपल्या कोकणामध्ये दर्गामध्ये आपल्या हिंदूंचं योगदान, इतकं भाऊबंदकीनं आपल्या कोकणामध्ये लोक राहतात. आणि महाराष्ट्रामध्ये एक वातावरण पसरवण्याचं काम सुरू झालं की हिंदू मुसलमान वाद करायचे. त्यांना निवडणुका हरण्याची भीती सुरू झाली. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेने या भ्रष्ट महायुतीला सत्तेतून बाहेर काढण्याचं एक सूचक आपल्याला या दिलंय. जवळपास बत्तीस खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आले, त्याच्या सगळ्यात जास्त खासदार काँग्रेस पक्षाचे आले. पण या लोकांना भीती वाटायला लागली की आता महाराष्ट्रातली सत्ता आपली जाणार, पुन्हा हिंदू मुसलमान या ठिकाणी करायचं आणि मतविभाजन करून त्यांना सत्तेत कसं येता येईल त्याचा प्रयत्न केला जातो. समजा यांना यांनी विकास केला असता, यांनी खरंच महाराष्ट्राचं भलं केलं असतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला न्याय दिला असता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने हे राज्य चाललं असतं, तर महाराष्ट्रामध्ये यांना हिंदू मुसलमान वाद करण्याची गरज पडली नसती. पण यांनी महाराष्ट्रामध्ये ना महाराष्ट्राचा विकास केला, उलटा भकास केला. महाराष्ट्राला लुटून गुजरातमध्ये पाठवलं आणि गुजरातमधला ड्रग्ज आमच्या तरुण पिढीमध्ये त्यांना व्यसनाधीन करण्याचं पाप या महाराष्ट्रातल्या भाजप प्रणित एकनाथ शिंदेच्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून त्यांना हिंदू मुसलमान वाद करावा लागतो. आणि म्हणून मी आपल्या सगळ्या तरुण मित्रांना सांगेन, कारण की हा सगळ्या आमच्या भगिनींना पण सुद्धा सांगेन की आता लाडली बहीण, लाडला भाऊ अशा योजना घेऊन सरकार आलं. यांनी निवडणुकीच्या काळातच का आणाव्या? यांना लाडल्या बहिणीची काळजी असेल तर पहिलेच आणायला पाहिजे योजना. आतापर्यंत आमच्या लाडल्या बहिणींना पैसे मिळायला पाहिजे होते, लाडल्या भावांना पैसे मिळायला पाहिजे होते. पण काँग्रेसनी जे पाच गॅरंटी या निवडणुकीमध्ये दिल्या, त्याच्यामध्ये मुलांना पहिली नोकरीच्या माध्यमातून साडेआठ हजार रुपये दर महिन्याला आणि भगिनींना सुद्धा दर महिन्याला साडेआठ हजार रुपये देण्याचा निर्णय केला होता. एक लाख रुपये वर्षाचे देण्याचा निर्णय केला होता. केंद्रात सरकार आलं असतं तर ते चालू झालं असतं, पण यांनी त्याची नक्कल करत असतात. ठीक आहे, केली तर चांगला, काही अडचण काय त्याला? आपण ही लोकांनी फॉर्म भरायचं. हो महिला काँग्रेसच्या अध्यक्षताई, आपणही फॉर्म भरायचा. हो अध्यक्षताई, महिला काँग्रेसनी आणि सगळ्या तरुणांनी काँग्रेसच्या फॉर्म भरायचा. लाडली बहिणांचा, लाडल्या बंधूंचा फॉर्म आपणही भरायचा. हे याच्यासाठी तुम्हाला सांगतो की संजय गांधी निराधार योजना कोणी आणली? काँग्रेसनी. आपण आरोग्यासाठी राजीव गांधी जन आरोग्य योजना आणली होती, तिचं नाव आता महात्मा ज्योतिबा फुले योजना झाली. तर काँग्रेसने ज्या योजना आणल्या होत्या त्या आजही चाललेल्या आहेत. संजय गांधी असतील, इंदिरा गांधी असतील, इंदिरा आवास योजना आली होती, आता त्याला प्रधानमंत्री आवास योजना म्हणतात. या योजना काँग्रेसनेच आणल्या होत्या. म्हणून जनतेचे पैसे आहेत. काँग्रेसने योजना आणल्या असतील पण हे जनतेचे पैसे आहेत. हे कोणी एकनाथ शिंदेच्या घरचे पैसे नाही आहेत, फडणवीसांच्या घरचे पैसे नाही आहेत, की अजित पवारांच्या घरचे पैसे नाही आहेत, हे जनतेचे पैसे आहेत. यांनी तर आपल्या गोरगरीब लोकांना लुटून आपले पैसे घेऊन जाऊन राज्याच्या आणि केंद्राच्या तिजोरीमध्ये टाकून अदानी अंबानीचं कर्ज माफ केलं, पोटभर उद्योगपत्यांचं लाखो कोटीचं कर्ज माफ केलं, राज्य नऊ लाख कोटीच्या घरात कर्जात आणलं आणि आता त्याच कर्जाच्या रूपानं आज बाळ जन्माला झालं तर त्या बाळावर सुद्धा सत्तर हजार रुपयाचं कर्ज करून ठेवलेलं आहे. सत्तर हजार रुपयाचं कर्ज आज बाळ जन्माला आलं. आपण सगळे कर्जातच आहोत. नऊ लाख कोटीचं कर्ज महाराष्ट्रावर या लोकांनी लादून ठेवलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की या योजनेचा फायदा जास्तीत जास्त लोकांना मिळण्यासाठी आमचेच पैसे आहेत, जनतेचे पैसे, आम्ही पण आमच्या योजना भरपूर आहेत, चाललेलंच आहे. त्याच्यामुळे जायचं लोकांमध्ये फॉर्म भरायचं, सगळ्यांना फायदा मिळाला पाहिजे, हा उद्देश काम करायचा. त्यामुळे त्याला काही घाबरायचं नाही. ते म्हणतील की आम्ही आणली योजना, मग आमच्या पण योजना आहेत चालूच आहे. संजय गांधी निराधार चालू आहे, दीड हजार रुपये देतो ना आपण. आता तर हे लोक महिनाभर पैसे देत नाही. आता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सहा महिन्याचे पैसे त्या गरिबांना मिळाले नाही, ते बँकेमध्ये चकरा मारत होते. म्हणजे एकीकडे ज्या योजना चालू, गरीब माणूस त्या योजनेच्या भरोश्यात चाललेला आहे, त्यांचे पैसे देत नाही. पण निवडणुकीच्या माध्यमातून लाडल्या बहिणींना ज्यांनी महागाईच्या काळामध्ये महागाई वाढवून आमच्या लाडल्या बहिणीच्या घरच्या चुली बंद केल्या, आता निवडणुकीच्या वेळेस त्यांना लाडल्या बहिणींना आठवण येत असेल तर आल्या तर चांगलं झालं. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आपल्या लोकांनी जाऊन फॉर्म भरायचे, जास्तीत जास्त फॉर्म भरायची मोहीम हातात घ्यायची, आपणही काउंटर लावायचे, फॉर्म भरायचे, त्याला काही अडचण नाही. एक दुसरं, मोहीम पूर्ण ताकद घ्या. काँग्रेसचा झेंडा आपला आता लावायला शिका. प्रत्येक नेत्याच्या घरावर काँग्रेसचा झेंडा दिसलाच पाहिजे. कोकणामध्ये काँग्रेस आहे हे तर काँग्रेस मला अनेक लोक भेटतात कोकणातले, मी तो रोज हजारो लोकांना भेटतो, त्याच्यात जास्त कोकणातली लोक असतात. ते मला म्हणतात की साहेब आम्ही काँग्रेसवाले पण कोणी येत नाही आमच्याकडे, आपण जा लोकांपर्यंत. तुम्हाला काही काही लोकांना काही काम धंदे नाही ना, तर मग तो याची करत राहते, तो त्याची करत राहते. आता हे करण्यापेक्षा आपण लोकांमध्ये जा, लोकांच्या सुखदुःखात सामील होणार, तुम्हाला आपोआप लोक डोक्यावर घेतात. एकदा तर नेता तर बना तुम्ही लोक, तुम्हाला नेता बनवण्यासाठी मी पूर्ण ताकद, तुम्ही काय केलंच आपण रमेश गिरीला तिकीट दिली होतं, तुम्हाला बनता नाही आलं, तुम्ही काय करू शकता? मी कोणाची हात करू शकतो पण आपल्या लोकांसोबत नाही करू शकत, हे डोक्यात ठेवा. पण तुम्ही मला वाटतं की या निवडणुकीमध्ये येणाऱ्या विधानसभेत आपल्या बाजूनं वातावरण आहे, या वातावरणाचा फायदा घेतला पाहिजे. कोकणामध्ये काँग्रेस नाही असं म्हणणाऱ्यांच्या तोंडा तोंडाला कुलूप लावण्याचं काम या निवडणुकीत आपल्याला करायचं आहे. आणि मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये कोकणामध्ये आपल्याला काही सीटा लाग-, लागतील आणि त्या पद्धतीचं नियोजन पण मा-, माझं चालू आहे. पण तुम्ही लोकांनी पण काम करा. मी तुम्हाला सांगतो की कोकण हे महाराष्ट्रातलं सगळ्यात श्रीमंत भाग. आपल्या महाराष्ट्रामध्ये सहा कमिशनर हेड आहेत, त्याच्यामध्ये नागपूर, अमरावती, औरंगाबाद, नाशिक, अ, कोकण अशा सहा आपले कमिशनर आहे मुंबई सोडून बाजूला.
या सगळ्या याच्यामध्ये अगर प्रॉपर आपण आपल्या कोकणाचं विकासाचं प्लॅनिंग आपल्याला सत्ता मिळाल्यानंतर आपण केलं तर महाराष्ट्रातला सगळ्यात श्रीमंत भाग कुठला राहील. आम्हाला चाकरमानी म्हणण्यापेक्षा आम्ही आमच्याच गावामध्ये राहून आम्ही मुंबईमध्ये बसलेल्या लोकांपेक्षाही श्रीमंत होऊ शकतो, एवढी ताकद या जमिनीमध्ये आहे, हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. महाराष्ट्राच्या राजकारणात इतक्या वर्ष काम करत असताना, अनेक वर्ष आमदार खासदार म्हणून काम करत असताना जे काही महाराष्ट्र मी जवळून पाहिला, त्या महाराष्ट्रामध्ये आमचा कोकण भाग हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. याच्यामध्ये नेते मोठे झाले, नेते श्रीमंत झाले, पण माझ्या कोकणाला आणि कोकणातल्या माणसाला गरीब करण्याचं पाप झालेलं आहे. ते बदलवण्याचं काम नाना पटोले करेल एवढा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला देतो. या ठिकाणी छत्री वाटपाचा एक कार्यक्रम आहे, पाऊस जास्त येत आहे. मी अनेकदा सांगतो की कोकणातला माणूस हा पाण्यात भिजतच नाही. म्हणजे जसं कोकणात पाऊस पडला तर काहीच नाही, थोड्या वेळ सगळं पाऊस पडला की नाही असं दिसतं ना, तसं माणसाची पण परिस्थिती अशीच आहे. पण हे जो पाऊस आहे, जेव्हा कोकण समृद्ध कोकण करायचं असेल तर हा हा सगळा पाणी हे माझ्या शेतकऱ्यांच्या शेतावर त्याच्या बागेमध्ये कसं पाणी जाईल याचं नियोजन आपण करणार. त्याच्यामुळे हे पाणी असं वाया नाही जाऊ देणार अविनाश. हा पाणी पूर्ण याला थांबवून याला समृद्ध कसं करायचं हे प्लॅन माझं राहणार. त्यामुळे माणूस खिशानं राहिला पाहिजे, प्रत्येक माणूस राहिला पाहिजे, बरोबर नाही, हे माझं स्वप्न आहे. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना आजच्या गुरुपूजेच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. जसा तुम्ही एक मोलाचा सल्ला दिला की कोकण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, तसाच राहील. जसा या पावसाचा जोर चालू आहे तसा मतांचा जोर सुद्धा आम्ही समस्त कोकणवासीय काँग्रेसच्या पाठी उभा करू. फक्त आमचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांना आमदारकीचं तिकीट देऊन तुम्ही तुमचा आशीर्वाद आमच्या जिल्हाध्यक्षांच्या डोक्यावर ठेवा. आम्ही मतांचा जोर काँग्रेस पाठी उभे करू. आता छत्री वाटप प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या हस्ते होत आहे. प्रथम प्रथम योगेश मांडवकर यांनी पुढे यायचं आहे छत्री वाटपसाठी.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की प्रत्येकाला छत्री मिळणार आहे, आपापल्या जागेवर बसून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्याला छत्री मिळत नाही तोपर्यंत कोणी उठायचं नाही.
कृपया सगळ्यांना विनंती आहे की आपापल्या जागेवरच बसून घ्यायचा आहे. प्रत्येकाला छत्री मिळणार आहे याची नोंद घ्यायची आहे.